कर्जत तालुक्यातील नेरळ शहरामध्ये शिवसेना जिल्हा परिषद महिला आयोजित खेळ रंगला पैठणीचा शनिवार दिनांक वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान नेरळ येथे संपूर्ण झाला. नेरळ शहरामध्ये खेळ रंगला पैठणीचा आयोजित शिवसेना बांधकाम कामगार सेना महिला अध्यक्ष शिल्पाताई ललित शेठ जैन उर्फ राणीमा यांचा भर कार्यक्रमामध्ये रॉयल एंट्री तसेच महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेना कोकण प्रमुख सचिन इंगळे उर्फ सनीभाई इंगळे उपस्थित होते. त्यावेळी महाडचे आमदार भरत शेठ गोगावले, डॉक्टर शिल्पाताई जैन उर्फ राणीमा, सौ दर्शनाताई इंगळे, तनिष्का महाराष्ट्र अध्यक्ष शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी सिद्धिविनायक अध्यक्ष लोणावळा समाजसेवक गिरीश जैन, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संतोष शेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, सुरेशदादा टोकरे, सुनीताताई सुरेश टोकरे, शिवरामजी बदे, दिलीपजी तामणे, सुनीलजी रसाळ, मीनाताई थोरवे, सायलीताई दासणे व शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सुप्रसिद्ध गायक अजयजी गायकवाड तसेच लावणी सम्राट हिंदवीताई पाटील व त्यांची सर्व टीम उपस्थित होती. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, नेरळ, रायगड.
यांच्या नेतृत्वात, सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांचं कार्य पाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आमच्या नेरळ ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच सुमा सिद्धिविनायक विश्वस्त मुंबई शिवसेना नेता मीनाताई कांबळे.
उपस्थिती बहुतेक दिसत नाहीये, पण यांचा जो काही एक कार्यकाल आहे, हा कार्यकाळ म्हणजे समाजकार्य हे घरातूनच धडे शिकत असताना आज तुमच्यासाठी हा खेळ रंगला या कार्यक्रमाचे आयोजन इथे रंगत आहे. तसेच मान्यवर जे पण इथे उपस्थित आहेत त्यांचं जर कोणाचं नाव माझ्याकडून राहिलं गेलं असेल, जसं सचिन इंगोलीजी ज्यांची आमची काल इंगळे सचिन इंगळेजी यांची कालच भेट झाली होती, त्यांचंही या मंचावरती खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.
धन्यवाद मनीषाताई. यानंतर आपण वळतोय पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाकडे, कारण शिवसेनेचे
शिवसेनेचे सर्वच आपण या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी दिलीप तामाणे असतील, रमेश मते असतील, प्रसाद सुर्वे असतील, आपण सर्वच मोठ्या संख्येने या व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी आणि आज या नेरळच्या या ग्राउंडवर मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिला भगिनींना नमस्कार करतो या ठिकाणी.
खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन नेरळ परिसरामध्ये, नेरळ शहरामध्ये या ठिकाणी होत असताना सुंदर असं नियोजन या ठिकाणी शिल्पाताई जैन आपण आणि सुनीताताई सुरेश टोकरे, सुरेश दादा आपण सगळ्यांच्या माध्यमातून एक अतिशय नेरळकरांसाठी एक पर्वणी ठरलेला हा कार्यक्रम, भव्य दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा होत आहे. आणि खरोखरच आपल्याला जसं आपण पाहतोय की नेरळ ग्रामपंचायत आणि नेरळ शहरीकरण आता हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाहेरून येणारे, मुंबई असेल या परिसरातून येणारे लोक या ठिकाणी वास्तव्यास येत आहेत. आज या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या संख्येने महिला भगिनी या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण उपस्थित राहिलेले आहेत. मी आज या ठिकाणी सुरेश दादा तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल की अतिशय सुंदर असं नियोजन शिवसेनेच्या माध्यमातून आपण शिवसेनेच्या सगळ्या महिला भगिनी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. शिल्पाताई जैन आपलं सुद्धा मनापासून अभिनंदन की आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता थोड्याच दिवसामध्ये उद्याचे नगरपालिकेचे निकाल या ठिकाणी येतील आणि लगेच आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकांना, ग्रामीण भागातील असणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकांना आपण सामोरे जाणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी होत असताना Shivsena, Bharatiya Janata party, R P I C, Mahayuti या ठिकाणी या साऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे गेलो. सेठ आणि आता या ठिकाणी ग्रामीण भागातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला, जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड हा अतिशय मोठा वॉर्ड म्हणून कर्जत तालुक्यातला या वॉर्डला पाहिलं जातं. मोठ्या प्रमाणात शहरीकरण आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलं येणारं वास्तव्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. आणि परंतु आजची या ठिकाणची महिला भगिनींची उपस्थिती पाहून आजच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो की नेरळ जिल्हा परिषद वॉर्डवर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं काम सुरेश दादा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आजची महिलांची उपस्थिती पाहता नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड सुद्धा आरक्षण सुद्धा महिलांचं आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. आणि आज या ठिकाणी नेरळ जिल्हा परिषद वार्डच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सुरेश दादा, ज्या पद्धतीचं कॅम्पेनिंग आपण साऱ्यांनी या ठिकाणी तुम्ही जे उभं केलेलं आहे, आजच या ठिकाणी सांगतो, विरोधक जरी ज्या पद्धतीने अलायन्स करून एकत्रपणे त्या ठिकाणी हे आपल्याला निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी नगरपालिकेला आले, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते अशाच पद्धतीने आपल्याबरोबर त्या ठिकाणी पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्रपणे या ठिकाणी येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहेच आणि ते एकत्रपणे त्या ठिकाणी येणार आहे. परंतु आज मी नेरळ जिल्हा परिषद वार्डच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाहीरपणे या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी सुनीता सुरेश दादा टोकरे यांच्या रूपाने आपण शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या उपस्थित या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी साक्षीदार आहेत की आपण सगळ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी येऊन जे चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून आतापर्यंत आपण या शहरामध्ये अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. सुरेश दादा जिल्हा परिषदच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून सुद्धा झालेली आहेत आणि या ठिकाणी भरत शेठ आमचे साक्षीदार आहेत. आम्ही एकत्रपणे या संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना भरत शेठ सारखं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या पुढे आता होणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना नगरपालिकेचा निकाल उद्या हा ऐतिहासिक निकाल आपल्या सगळ्यांनाच आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि खरोखरच ज्या पद्धतीचं काम संपूर्ण शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय असे अलायन्स करून आपण एकत्रपणे लढलो आणि उद्याचा रिझल्ट आपल्याला एक चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेलच. परंतु जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक चांगले आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश हे आपल्याला या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरण व्हावं, महिलांना आपल्याला त्या ठिकाणी या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं या दृष्टीने आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. आपल्या सगळ्या महिला भगिनींना कल्पना आहे की ज्या वेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले त्याच वेळेस आपण महिला सक्षमीकरण होण्यासाठी लाडकी बहिणी योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणली आणि प्रत्येक महिला भगिनी त्या ठिकाणी सक्षमीकरण व्हावी या दृष्टीने आपण सातत्याने त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळत आहे. मिळतो की नाही? किती महिला मिळतो? हात वर करा. मला मोठ्या प्रमाणात.